दुखाचा दिवस गेलं ग बया. कशी सुखाची सकाळ आली ग बया. सत्य परिस्थिती आज. कशी सुखाची सकाळ आली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
कशी सुखाची सकाळ आली ग बया. कशी सुखाची सकाळ आली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. आहा. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
या ठिकाणी माननीय श्री दिलीप साहेबराव साळवे, लहुजी शक्ती सेना उपाध्यक्ष, दौंड तालुका यांच्या वतीने सुद्धा 500 रुपये भेट आली पार्ट्या बऱ्या. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
आहा.
पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
या ठिकाणी एक सूचना आहे, जेवढे पण हलगीवाले या ठिकाणी आहेत त्यांना गेटवरती बोलवलेलं आहे. भाऊंचं आगमन होतंय काही थोड्या वेळात. लहुजी शक्ती मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया. पोरगी मांगाची साहेबीन झाली ग बया.
तसेच आदरणीय आमचे अमोल भाऊ कुठे गेले? अमोल भाऊ, अमोल भाऊ कुठे गेले? गेले का? ओहो, रोज हापिसामध्ये जाती ग,
जाती ग बया, जाती ग, जाती ग बया, जाती ग,
रोज हापिसामध्ये जाती ग,
जाती ग बया, जाती ग, जाती ग बया, जाती ग.
नेया सोडा गाडी येती ग,
येती ग बया, येती ग, येती ग बया, येती ग,
नेया सोडा गाडी येती ग.
ती ग बया, येती ग, येती ग बया, येती ग.
ड्रेस 4000चा आता घाली ग बया. ड्रेस ऐका, पहिलं काय होतं आपल्या समाजाला, काय दिवस होते आपल्या आजा आजीला विचारा. पण आज ड्रेस 4000चा आता घाली ग बया. मान्य श्री सौ मायाताई शिवाजीराव लोंढे, महिला प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये भेट. त्यांना बी पटलंय काय, ड्रेस 4000चा आता घाली ग बया, पोरगी मागाची साहेबीन झाली ग बया, पोरगी मागाची साहेबीन झाली ग बया.
पोरगी मागाची साहेबीन झाली ग बया, पोरगी मागाची साहेबीन झाली ग बया.
आज माझ्या आयुष्यातलं रेकॉर्ड आहे, जिथं जिथं असा कार्यक्रम असतो आणि बॅरिकेड लावलेला असते ना, तिथं बक्षीस होतच नाही. एवढे मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये मी बघतो, जिथं बॅरिकेड लागलेलं आहे तिथं बक्षीस होतच नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. पण जे पण आज लोक व्हिडिओ हे व्हिडिओच्या माध्यमातून कार्यक्रम बघतील की बाबा बॅरिकेड लावले तरी पण बक्षीस कसं काय, त्यांना फक्त एवढं सांगा की कार्यक्रम मागाचा आहे. माझं एक सहज गाणं गायलं होतं मी संगमवाडीत लहुजींच्या जयंती टायमाला, सहज गाणं गायलं होतं, ते गाणं आज सूट झालं. अरे जशाला तसा मिळताय उत्तर उचलून आदळणारा, सहज केलं गाणं मी, तिथं बक्षिसाची धार चालू होती ना त्यावेळी. अरे जशाचं तसं मिळताय उत्तर उचलून आदळणारा, जगी मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा,
हाय का कोणी नोटा उधळणारा,
अरे मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा,
मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा.
जशाला तसं मिळतंय उत्तर उचलून आदळणारा, जशाला तसं मिळतंय उत्तर उचलून आदळणारा. आमच्या अमोल भाऊंचं देखील आगमन झालेलं आहे. एकदा अमोल भाऊसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्या. ह्याचं कारण मी सांगतो तुम्हाला की कोणतीही गोष्ट समाजकार्यामध्ये सर्वात पुढे असणारे व्यक्तिमत्व आहे. अमोल भाऊ इकडे जरा.
समाजाचं कसलंही कार्य असो, कोणत्याही समाजाचं असो, कोणतीही अडचण असो, सर्वात आधी धावून जाणार, तिथं जाऊन त्या गोष्टीचा न्याय निवाडा करणारं व्यक्तिमत्व आमचे अमोल भाऊ आहेत. एकदा जोरदार टाळ्या अमोल भाऊसाठी झाले पाहिजेत. अरे जशाला तसा मिळताय उत्तर उचलून आदळणारा, सांगा मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा?
सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
ए
मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
या ठिकाणी आमचे बंधू अमोल भाऊ चव्हाण यांच्या वतीने देखील या ठिकाणी माझं कौतुक म्हणून बक्षीस पार्ट्या बरे त्यांनाही पटलंय. अरे मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा?
मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा? मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
आज तुम्हाला माहिती आहे का, आज वीर फकीराची जयंती आहे. काय आहे? फकीराची जयंती आहे. अरे जशाला तसा मिळताय उत्तर उचलून आदळणारा, अरे मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा?
सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा? मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
ए मागा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा?
आहे का कोणी नोटा उधळणारा? मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
या ठिकाणी प्रदीप घोडे लहू भक्त शिक्रापूर यांच्या वतीनं सुद्धा या गाण्याचं कौतुक म्हणून बक्षीस आलं पार्ट्या बरे. चला म्युझिक. ए नादी आमच्या लागल्यावरती बसतोय फटकार,
बसतोय फटकार, बसतोय फटकार,
नादी आमच्या लागल्यावरती बसतोय फटकार.
बसतोय फटकार, बसतोय फटकार,
मांग मैदानात आल्या आल्या, मांग मैदानात आल्या आल्या हित मिटतोय खटकार.
मिटतोय खटकार, इथं मिटतोय खटकार, मिटतोय खटकार, इथं मिटतोय खटकार.
मग जशाच तसा मिळताय उत्तर उचलून आदळणारा, जशाच तसा मिळताय उत्तर उचलून आदळणारा, हित मांगा सारखा हाय का कोणी नोटा उधळणारा?
मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा? मागा सारखा आहे का कोणी नोटा उधळणारा?
आणि जालना फेस्टिवल यांची फरमाईश आहे. काळीपाचच्या काळीपाचच्या हाफ नोट कमी. दरा दादा.